मंडळी, सध्या बारामती मतदारसंघाचा मॅटर जेवढा गरम आहे ना, तेवढाच मॅटर माढ्याचा पण गरम आहे. त्यात उन्हाळा पण लईच गरम आहे. म्हणून म्हटलं असल्या गरमीत थोडं गार करणाऱ्या एका जुन्या किस्स्याचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करूया. पण त्याआधी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर 1975 सालची ही गोष्ट आहे. वसंतराव नाईकांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरची विक्रमी अशी 11 वर्ष नुकतीच पूर्ण झाली होती. पण यानं झालं असं होतं की नाईक आणि केंद्रातील नेतृत्व यामध्ये अंतर पडू लागलं होतं. पक्षांतर्गत विरोधातून अचानक एक दिवस पंतप्रधान इंदिरा गांधींनी त्यांना दिल्लीला बोलावून घेतलं आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायला लावला आणि वसंतराव नाईकांनी तो दिला पण. मग त्यांच्या जागी मराठवाड्यातल्या शंकरराव चव्हाणांना मुख्यमंत्री करण्यात आलं. त्यावेळी मग सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांनी आपल्या भागातील म्हणजे अकलूज परिसरातील शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन भरवलं होतं आणि मुख्यमंत्री म्हणून वसंतराव नाईकांना त्यांनी आमंत्रण पाठवलं होतं. अर्थात हे राजकीय नाट्य घडत असतानाच त्यांनी हे आमंत्रण पाठवलं होतं. आता वसंतराव नाईकांनी राजीनामा देऊन 2-4 दिवसच झाले होते. वसंतरावांनी अकलूजला फोन लावला आणि आता येणं शक्य नसल्याचं सांगितलं. पण शंकरराव मोहिते पाटील ऐकायलाच तयार नव्हते. त्यांनी हट्टाने वसंतराव नाईकांना अकलूजच्या प्रदर्शनाला बोलावून घेतलं. उद्घाटनाच्या 2-4 दिवस आधीच वसंतराव नाईकांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे खाली ठेवली होती. परंतु ठरल्याप्रमाणे ते उद्घाटनाला आले आणि आपल्या उद्घाटनाच्या भाषणात नाईकसाहेब म्हणाले, मी आता मुख्यमंत्री नाही तरी येऊ म्हणता. त्यावेळी तुमचा ह्यो नेता मला काय म्हणाला माहिती आहे का? साहेब, मी मुख्यमंत्र्याला बोलवलं नाही हो, मी वसंतराव नाईकांना बोलावलं होतं, त्यांच्यातल्या शेतकऱ्याला बोलावलं होतं. नंतर भाषणासाठी शंकरराव मोहिते पाटील उभे राहिले आणि म्हणाले, मी उगवत्या सूर्याला नमस्कार करणारा माणूस नाही नाईक साहेब, कारण त्याचं कर्तृत्व अजून सिद्ध झालेलं नसतं. मी मावळत्या सूर्याला नमस्कार करतो, कारण त्याचा कार्यकाळ सिद्धीला गेलेला असतो, त्याचं कर्म जगापुढे आलेलं असतं, त्यानं आपल्या कारकिर्दीत जगाला प्रकाशमान केलेलं असतं. म्हणून कृतज्ञतेनं मावळत्या सूर्याला नमस्कार करणारा मी शंकरराव मोहिते पाटील आहे. मंडळी, राजकारणाचा तो काळ लयास गेला. असो, व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर नक्की करा. सोबतच तुम्ही कुठल्या सूर्याला नमस्कार करता हेही कमेंट करून सांगा. बाकी अशाच भन्नाट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.